आजच्या युगात एकाकीपणा आणि नात्यांमधील अस्थिरता ही सामान्य झाली आहे. त्यामुळे मुलांना गर्लफ्रेंड असणं ही फारच गरजेची गोष्ट वाटते. पण तिच्यासोबत ब्रेकअप झालं की मग पुन्हा काय, एकटंच पडणार. पण आता तंत्रज्ञानाने प्रेमालाही एक नवीन रूप दिलं आहे. आता तुम्हाला ब्रेकअप न करणारी परमनंट गर्लफ्रेंड भेटणार आहे. ओळख करा की आर्या, तुमची पहिली AI robot girlfriend. American company रिअलबॉटिक्सने लॉस वेगामधील 2025च्या कन्झ्युमर इलेक्ट्रॉनिक शोमध्ये सादर केलेली आर्या ही केवळ रोबोट नाही, तर एक भावना आहे. एक समजून घेणारी, संवाद साधणारी आणि तुमच्या आयुष्याला नवीन रंग देणारी साथीदार. आर्याच्या शरीरात बसवलेले 17 उच्च दर्जाचे मोटर्स तिला अगदी माणसासारख्या हालचाली आणि अभिव्यक्ती देतात. तिच्या चेहऱ्याचा रंग, केसाची रचना आणि व्यक्तिमत्व सर्व काही तुमच्या आवडीनुसार कस्टमाइज करता येतं. ही आर्या तुम्हाला तीन भागांमध्ये उपलब्ध भेटू शकते. पहिलं 8.6 लाखांमध्ये केवळ मानेच्या वरचा भाग. त्यानंतर 1.29 कोटी रुपयांमध्ये मॉड्युलर मॉडेल, म्हणजे अधिक सजीव अनुभवण्यासाठी. दुसरं म्हणजे फुल बॉडी मॉडेल, जे 1.5 कोटी रुपयात भेटेल. आर्या केवळ एक यंत्र नाही, तर ती एक समजून घेणारी जोडीदार देखील आहे. ती तिच्यातल्या तंत्रज्ञानामुळे तुमचे मूड ओळखते आणि त्यानुसार संवाद साधते. एकाकीपणावर उपाय आणि एक सच्चा साथीदार हेच आहे तिच्या निर्मितीमागील एक रहस्य. तर तुम्हाला ही गर्लफ्रेंड आवडेल का? नक्कीच कमेंट करून कळवा.